नमस्कार, मी रेखा लोले. मी एक भारुड गीत गाणार आहे. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड. या ग गाठोड्यात बांधलं या काय, या ग गाठोड्यात बांधलं या काय, या ग गाठोड्यात टाळविना हाय, या ग गाठोड्यात टाळविना हाय. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड. मावशी तुमच्या गाठोड्यात बांधलं या काय, मावशी तुमच्या गाठोड्यात बांधलं या काय, या ग गाठोड्यात आबीर बुक्का हाय, या ग गाठोड्यात आबीर बुक्का हाय. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड. या ग गाठोड्यात बांधलं या काय, या ग गाठोड्यात बांधलं या काय, काकी तुमच्या गाठोड्यात बांधलं या काय, या ग गाठोड्यात भक्तिभाव हाय, या ग गाठोड्यात भक्तिभाव हाय. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड.
ताई तुमच्या गाठोड्यात बांधलं या काय, ताई तुमच्या गाठोड्यात बांधलं या काय. या ग गाठोड्यात हरिपाठ हाय, या ग गाठोड्यात हरिपाठ हाय. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड. पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड. वहिनी तुमच्या गाठोड्यात बांधलं या काय, वहिनी तुमच्या गाठोड्यात बांधलं या काय. या ग गाठोड्यात भाजी भाकरी हाय, या ग गाठोड्यात भाजी भाकरी हाय. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड. पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड. आजी तुमच्या गाठोड्यात बांधलं या काय, आजी तुमच्या गाठोड्यात बांधलं या काय. या ग गाठोड्यात दिंड्या पताका हाय, या ग गाठोड्यात दिंड्या पताका हाय. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड. पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड, पंढरीला जायाचं बांधलं गाठोड. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.